Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्याचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर हा या महिन्याचा शेवटचा आठवडा तुम्हाला कसा असणार आहे, तुमचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी तो कसा असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की हा जो शेवटचा आठवडा आहे 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर हा कुंभ राशीसाठी अतिशय प्रगतीचा, अतिशय आर्थिक चांगला असा आठवडा जाणार आहे. मित्रांनो ह्या आठवड्यात तुम्हाला चांगली तुमची प्रगती घडणार आहे, लोक तुमचे नाव करणार आहेत, समाजात तुमचं नाव होणार आहे. आता आपण सविस्तर बघणार आहोत की हा आठवडा कुंभ राशीसाठी कसा असणार आहे. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की आरोग्याच्या बाबतीत आरोग्य तुमचं कसं असणार आहे. तर आरोग्याच्या बाबतीत येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. आरोग्य तुमचं एकदम उत्तम राहणार आहे. कुठल्याही प्रकारचा शारीरिक मानसिक आजार तुम्हाला जाणवणार नाही. किरकोळ जर दुखणं सोडलं, सर्दी खोकला जर सोडला तर बाकीचा कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात जाणार नाही. येणारा आठवडा हा तुमच्यासाठी अतिशय प्रगतीचा असा असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरीमध्ये नोकरदार वर्गासाठी येणारा आठवडा व नोव्हेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा तुम्हाला अतिशय चांगला असणार आहे. कौतुकाचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. तुम्ही जर नोकरदार असाल तर वरिष्ठ तुमच्यावर अतिशय चांगलं तुमचं कौतुक करणार आहे, तुमचे सहकारी तुमच्यावर कौतुक करणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही एखादी चांगली जबाबदारी पार पाडणार आहात. वरिष्ठ तुम्हाला एखादी जबाबदारी देतील आणि ती जबाबदारी तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडणार आहात. तुम्ही जर ती जबाबदारी पार पाडली तर त्यानंतर तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होणार आहे. त्याचप्रमाणे तुमचे पगारवाढ सुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकतो, चांगला चांगला पगार तुम्हाला मिळू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना एका चांगल्या ठिकाणी नोकरीची ऑफर येऊ शकते किंवा ज्यांना नोकरी बदलायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा येणारा आठवडा हा अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया की आर्थिक बाबतीत कुंभ राशीचे ज्या व्यक्ती आहेत त्यांना आर्थिक बाबतीत येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. चांगला धनलाभ तुमचा होणार आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी तुमचे जर पैसे अडकले असतील, एखाद्या उधारी तुमची अडकले असेल, ती उधारी सुद्धा तुमची येणाऱ्या आठवड्यात वसूल होऊ शकते. म्हणजेच एकंदरीत काय की येणारा आठवडा हा कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत अतिशय प्रगतीचा असा असणार आहे. आर्थिक बाबतीत तुम्ही स्वावलंबी होणार आहात, आर्थिक तुमची प्रगती होणार आहे. येणारा जो पैसा आहे तो तुम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता, चांगल्या ठिकाणी तो पैसा तुम्ही लावू शकता आणि येणाऱ्या आठवड्यात तुमची बचत सुद्धा वाढणार आहे. त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गासाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षा असतील त्यात तुम्हाला यश चांगलं मिळणार आहे, तुमचा चांगला अभ्यास घडणार आहे, एखादा चांगला मार्गदर्शक तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे येणारा आठवडा हा कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी, विद्यार्थी वर्गासाठी अतिशय समतोल असा असणार आहे. कुठल्याही बाबतीत तुम्हाला कोणतीही तक्रार जाणवणार नाही. त्यानंतर बघूया मित्रांनो की व्यावसायिक लोकांसाठी येणारा जो आठवडा आहे तो अतिशय चांगला असणार आहे. व्यवसायात तुमची प्रगती होणार आहे. तुमचा जर व्यवसाय तुम्हाला जर टाकायचा असेल तर तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. येणारा आठवडा व्यावसायिक लोकांसाठी प्रगतीचा असा आठवडा असणार आहे. भांडवलाची कमतरता तुम्हाला जाणवली होती, ती कमतरता तुमची दूर होणार आहे आणि भांडवलाचा चांगला पुरवठा तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात मिळणार आहे. व्यावसायिक उलाढाल तुमची वाढणार आहे. एखाद्या ठिकाणी तुमची उधारी अडकलेली होती, ती उधारी तुमची वसूल होणार आहे. मित्रांनो बघा की आत्ता आपण बघितलं की नोकरदार वर्गासाठी, विद्यार्थी वर्गासाठी कसा असणार आहे. त्याचप्रमाणे आता आपण बघणार आहोत ज्यांची लग्न झालेली आहे अशा व्यक्तींच्यासाठी कसा असणार आहे. लग्न झालेल्या व्यक्तींसाठी येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. जोडीदार तुम्हाला तुमचा अतिशय चांगली साथ येणाऱ्या आठवड्यात देणार आहे. मित्रांनो की जोडीदार आणि तुमच्यामध्ये एखादा चांगला प्लॅनिंग तुम्ही केलेला असेल तो प्लॅनिंग तुम्ही पूर्ण करणार आहात. कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. फिरण्यासाठी सुद्धा तुम्ही एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जाणार आहात. कुटुंबातील वातावरण तुमचं आनंदाचं, खेळीमेळीचं असणार आहे. कुटुंबातील वातावरण, कुटुंबाच्या व्यक्तींची साथ तुम्हाला येणाऱ्या आठवड्यात ही नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघूया की ज्यांचे लग्न झालेले नाही अशा व्यक्तींची लग्न येणाऱ्या आठवड्यात होऊ शकतात. कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.